जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयासमोर तहसीलदारांविरुद्ध कारवाई करण्यासाठी शिवसेना स्टाईलने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात आले. नंदुरबार तहसीलदार नितीन गर्जे यांच्याविरुद्ध शिवसेना उबाठा पक्षामार्फत तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे, मागणी पूर्ण न झाल्यास ऑगस्ट दहा रोजी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याची माहिती यावेळी आंदोलकांकडून देण्यात आली. नंदुरबार येथील तहसीलदार नितीन गर्जे यांचा मनमानी कारभार व सामान्य नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल त्यांच्यावर कारवाई करावी, या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षातर्फे जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली येथील तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. दुपारी दोन वाजता अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. तहसीलदारांविरुद्ध कारवाई न झाल्यास ऑगस्ट दहा रोजी शिवसेना स्टाईलने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. आंदोलनात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नंदुरबार जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी, तालुका प्रमुख रमेश पाटील, उपतालुका प्रमुख सुनील सोनार, शहर महिला आघाडी प्रमुख चेतना माळी, उपतालुका प्रमुख चारू बागुल, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, शहर समन्वयक अक्षय श्रीखंडे, मीडिया प्रमुख राज पाटील, जिल्हा सचिव दिनेश भोपे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. येथील शिवसेना उबाठा पक्षामार्फत तहसीलदार नितीन गर्जे यांच्या विरोधात येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले होते. यांनी निवेदनाची दखल न घेतल्याने शिवसेनेमार्फत आंदोलन करण्यात आले. यावेळी सकाळी अकरा वाजेपासून आंदोलन सुरू झाले होते. दुपारी दोन वाजता नायब तहसीलदार राजेश अमृतकर व नितीन पाटील यांनी आंदोलनकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. तसेच त्यांच्यावर सुरू असलेल्या चौकशी संदर्भात लेखी आश्वासन देण्यात आले. त्यानंतर लिंबू पाणी देऊन आंदोलनाची सांगता करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व सामान्य नागरिक उपस्थित होते. ज्यांचे काम नाही झाले असणार व तक्रार घेऊन पण काम करत नसतील त्यांनी शिवसेना जिल्हा कार्यालय येथे पंडित माळी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख पंडित माळी यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गर्जे साहेब आहेत ते नंदुरबार तालुक्यामधून जे गोरगरीब जनता इथं तहसीलदाराच्या ऑफिसला येते, पण ते तीन तीन चार तासात बसून बी नंदुरबारचे पब्लिकांचे काम करत नाही, त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करावं लागलं. आणि इथले बिल्डर लोकांना यांना हातात धरून हातात धरून हे त्यांचे कामं करतात आणि गोरगरिबांना ऑफिसला बसून ठेवतात, त्याच्यामुळे आम्ही ना तीव्र आंदोलन करतो आहे.
नंदुरबार तहसीलदार नितीन गर्जे साहेब यांच्या विरोधात आज नंदुरबार शिवसेना महानगर प्रमुख पंडित भाऊ माळी यांनी उपोषणाचा आज पावित्र्य घेतला आहे. खरं कारण म्हणजे असं आहे की सन्मान्य तहसीलदार हा कार्यालयामध्ये येणारा प्रत्येक नागरिकांना त्रास देणे एवढाच उद्देश आहे आणि नागरिकांना विठीस धरायचं, कुठलंही काम वेळेवर न करता कशा पद्धतीने नागरिकांना त्रास देऊन आपण त्यांच्याकडनं आपला हेतू साध्य करून घ्यायचा या उद्देशाने नागरिकांना जास्तीत जास्त त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. आज आमच्याकडे बऱ्याचशा तक्रारी इथे आलेल्या आहेत. त्या तक्रारीमध्ये असे नमूद केलेले आहे की मुद्दाम त्रास द्यायचा आणि आपला हेतू साध्य करायचा हा तहसीलदाराचा मुख्य उद्देश आहे. आज मी आत्ता तळोजाहून येताना मला एक आमचे तळोजाचे कार्यकर्ते बोललेत की नुसतं नागरिकांना नाही तर त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये काम करणारे कर्मचाऱ्यांना देखील हा हेतू पुरस्कार हा व्यक्ती त्रास देत असतो, कारण की त्याच्या मर्जीप्रमाणे जर काम नाही केलं किंवा चुकीच्या मार्गाने काम करायला लावतो आणि एक त्या डिपार्टमेंटचा मनुष्य जो प्रामाणिक कर्मचारी तो त्या त्यांच्या मर्जीप्रमाणे काम नाही केला तर त्यांना दमदाटी देण्याचं काम मान्य तहसीलदार हा करीत असतो. म्हणून त्याच्या निषेधार्थ आज महानगर प्रमुख पंडित यांनी आपला हे उपोषणाचा पावित्र्य घेतला आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी देखील आम्ही एक निवेदन देण्यासंदर्भात त्यांना विनंती केली होती, परंतु निवेदनासंदर्भात ते उपस्थिती न राहून ते कुठल्याही कर्मचाऱ्याला त्यांनी ऑफिसात उपस्थिती नाही ठेवला. त्या संदर्भात आम्ही महाराष्ट्राचे मुख्य सचिव माननीय मॅडम यांना तसेच महाराज महाराष्ट्र विधान परिषदाचे विरोधी पक्षनेता सन्मान्य अंबादास दानवे यांच्या संदर्भात तक्रार देखील केली आणि या संबंधित तहसीलदाराविरुद्ध कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून केली आहे. आता आमची या मागणी जर मागणी नाही झाली किंवा आमच्या मनासारखा जर त्यांनी लेखी आम्हाला उत्तर नाही दिला तर त्या संदर्भात आम्ही बैठक घेऊन एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचे आम्ही नियोजन करत आहोत.